आज माझी फेसबुक वॉल पाहिली आणि माझंच मला खूप हसायला आलं. मी काय काय लिहिलं आहे त्याच्यावर, mother, homeschooler mom, researcher, teacher आणि बरंच काही. आता हे खरं तर लिहिताना मनात खूप सात्विक संताप होता, कारण 2014 साली जेव्हा मी होमस्कूलिंग सुरू केलं माझ्या मुलाचं, तेव्हा माझ्याही मनात अनेक प्रश्न होते. पूर्ण स्ट्रक्चर्ड असं काही नव्हतं किंवा माझा सगळा पूर्ण पुढचा 10वीपर्यंतचा प्लॅन रेडी नव्हता. त्याच्यामुळे मीही त्या विचारात होते आणि ही टर्म खूप नवीन असल्यामुळे आजूबाजूच्या लोकांना, ओळखीच्या लोकांना, नातेवाईकांना खूप उत्सुकता होती की म्हणजे नेमकी काय करते आणि कशासाठी करते. म्हणजे शाळेत पाठवणार नाही हे वाक्य खूप धक्कादायक होतं घरी आणि बाहेरही सगळ्यांसाठी. आणि साहजिकच लोकांना खूप क्युरिओसिटी असल्यामुळे कुठेही गेलं की तोच प्रश्न पहिल्यांदा विचारायचे की नक्की काय करतेयस, मग मुलाला लिहिता वाचता येतं का, मग वाचून दाखवतोस का, पाढे म्हणून दाखवतोस का, तुला काय काय माहिती आहे, मग शाळेत नाही जात तर घरी कसं वाटतं, किंवा एक्स्ट्रीम दुसऱ्या टोकाचे प्रश्न की खूपच हुशार आहे का, म्हणजे मग तू आता 10वीचीच तयारी करतोय का आणि आता तो डायरेक्ट 10वी 12वीला बसणार का. कारण तेव्हा फक्त माझा मुलगा 6 वर्षाचा होता आणि पहिलीत होता. तेव्हा लोकांचंही बरोबर होतं आणि माझंही, मलाही वेळ हवा होता की हे मी ठरवलं आहे, मला शाळेत पाठवायचं नाही आहे किंवा मला अशा पद्धतीने नाही शिकवायचं आहे घोकंपट्टी करून, प्रॅक्टिकल नॉलेज आणि प्रॅक्टिकल ॲप्लिकेशनवर मला जास्त भर द्यायचा आहे. पण ते एक्झॅक्टली कसं करणार आहे मी हे मलाही माहिती नव्हतं, मीही त्या शोधात होते. सगळ्यात पहिल्यांदा तर होमस्कूलिंग करतात हे मलाही नवीन होतं. ही टर्म इंट्रोड्यूस केली ते मला Ramakrishna Missionच्या अवधूत महाराजांनी. वसईजवळ सकवारच्या आश्रमात ते राहायचे आणि मला जेव्हा शाळेत नाही पाठवायचं असं मी त्यांच्याशी बोलले आणि बऱ्याच वेळा आम्ही त्याच्यावर चर्चा केली, तेव्हा एक दिवस त्यांनी मला सांगितलं की अगं होमस्कूलिंग करतात, घरी शिकवतात, असे काही पालक आहेत आणि मी तुला एकांचा नंबर देतो आणि तू हे नक्की करू शकशील. त्यांनी हा कॉन्फिडन्स दिला मला की हे तुला जमणार आहे आणि ह्याच्यात काहीही नुकसान होणार नाही. केवळ त्यांच्यावर असलेल्या विश्वासामुळे मी हे होमस्कूलिंग करायचा निर्णय घेतला आणि ते कंटिन्यू केलं. त्यांच्या कृपेने माझं होमस्कूलिंग छान व्यवस्थित पार पाडलं. माझा मुलगा 10वी झाला, कसल्याही फार अडचणी न येता 10वी झाला आणि प्रत्येक पावलावर मला त्यांची आठवण येते. यावर्षी त्यांना जाऊन 10 वर्ष होतील, पण एकही दिवस असा जात नाही की मला अवधूत महाराजांची आठवण नाही आली. म्हणजे स्वामीजी म्हणजे आपल्याला कसं वाटतं ना, असं सतत पूजा करणारे, सतत जपजाप आणि आध्यात्मिक उपदेश करणारे. पण अवधूत महाराज तसे फार वेगळे होते. ते आध्यात्मिक तर नक्कीच होते, त्यांनी संन्यास घेतला होता, पण सामान्य माणसाशीही त्यांचा कनेक्ट खूप चांगला होता.
मला त्यांच्याशी बोलताना ते अगदी आईप्रमाणे वाटायचे. म्हणजे ज्याला जसं पचेल, रुचेल त्याप्रमाणे ते त्याला गोष्टी करायला सांगायचे. ते मुलांचं हॉस्टेल चालवायचे, हॉस्पिटलची कामं बघायचे. मी जेव्हा त्यांच्याकडे तिथे सल्ला घ्यायला जायचे त्यावेळेस त्यांच्याकडे जवळजवळ 90 मुलं तिथे शिकायला होती आणि त्यांची जबाबदारी त्यांच्यावर होती. त्यांचा मुलांशी खूप चांगला कनेक्ट होता. सतत हसतमुख आणि सतत कामात असलेले स्वामीजी, त्यांना बघितलं कीच खूप टेन्शन फ्री वाटायचं आणि केवळ त्यांच्या विश्वासावर मी हा निर्णय घेतला. आज त्यांना जाऊन जरी 10 वर्ष झालेली असली तरी ते अगदी अजूनही आमच्याजवळ आहेत असं मला वाटतं. त्यांच्या कृपेने हा प्रवास, पुढचाही शिक्षणाचा प्रवास माझ्या मुलाचा नीट पार पडेल हा मला विश्वास आहे. आयुष्याच्या एका वळणावर ते अचानक भेटले आणि तसेच अचानक ते आयुष्यातनं निघून गेले, तरीही त्यांचे साथ, आशीर्वाद कायम सोबत राहतील याची खात्री आहे. आज आठवणी ह्या सिरीजमध्ये मी माझ्या चॅनलवर त्यांची लिहिलेली ही पहिली आठवण तुम्हाला सांगितली. माझ्या ह्या पुढच्या एपिसोड्समध्ये मी माझ्या होमस्कूलिंगच्या प्रवासातल्या वेगवेगळ्या आठवणी, मुलांबरोबरचे वेगवेगळे गमतीदार किस्से, मुलांनी विचारलेले प्रश्न आणि मी दिलेली उत्तरं, किंवा मुलांकडनं मला काय शिकायला मिळालं, मी कसा कस्टमाइज सिलेबस मुलांसाठी तयार केला आणि सेक्स एज्युकेशन ह्या विषयावरचे पण एक सिरीज मी केलेली आहे, त्याच्यातलेही एपिसोड्स मी आता पुढे कंटिन्यू करणार आहे. तर तुम्ही नक्की ही सिरीज बघा. शिवाय इंग्लिशमध्येही मी काही व्हिडिओज करते, त्याच्यात होमस्कूलिंगचे निर्णय घेण्याआधीच्या टप्प्यांवर काय काय गोष्टी घडत गेल्या आणि मी कसं शाळेपासून दुरावले किंवा शाळा नको हे माझ्या डोक्यात का आलं त्याच्याविषयी मी सांगणार आहे. तर तुम्ही नक्की माझं चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला हे चॅनल कसं वाटतं त्याचा फीडबॅकही नक्की मला कमेंटमध्ये द्या. Thank you.